पंधरा दिवसापूर्वी शिवस्वराज्य यात्रा सुरू करून लोकसभेचे रणशिंग फुंकलेले आमदार Nilesh lanke दोन दिवसापासून वेगळ्या मूडमध्ये दिसू लागलेत. लोकसभा लढवण्याचा मानस पत्नी राणी लंके यांचा होता. त्यांनीच या यात्रेचे नियोजन केले. त्यांच्या वक्तव्याचा प्रसार माध्यमांनी धचा मा केलाय असे म्हणत लंकेंनी आपण आज्ञाधारक असल्याचे सांगितले. लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी काहीसे मवाळ धोरण स्वीकारल्याचे दिसले. लंकेंनी एक पाऊल मागे घेतले का किंवा नगरमध्ये अजितदादांनी लक्ष घातले का, या संपूर्ण विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. सुरुवातीला आपण पंधरा दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यात राणी लंके यांनी केलेलं जाहीर वक्तव्य पाहूया.
हा येणारी लोक येणारी लोकसभा तुम्ही लढ- लढवणार?
येणारी हो, लढवणार आहे आणि येणार जो उमेदवार असेल त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आम्ही येणारी लो लोकसभा लढवणार आहोत.
आता मंगळवारी Nilesh lanke प्रसार माध्यमांशी नेमकं काय बोलले ते पाहूयात.
राणीताईंनी निवडणूक लढवावी अशी तुमची सुद्धा इच्छा आहे?
नाही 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 माझं अजून मी राष्ट्रवादी पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझ्या नेतृत्वाने मला आज कुठं काही गोष्ट लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत काही विचारणा केलेली नाही आणि त्या बाबतीत कुठल्या चर्चा पण झालेली नाही.
पण तुमची तयारी आहे?
शेवट मी एक आज्ञाधारक कार्यकर्ता आहे. मी ज्या पक्षात काम करतो त्या मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षातला शेवटच्या थरातला कार्यकर्ता आहे आणि मी आज्ञाधारक कार्यकर्ता असल्यामुळं मला वरिष्ठ नेते मंडळीने जर आदेश केला तर मी कुठली पण निवडणूक लढू शकतो.
नाही, पण तयारी आहे का?
लंके कुटुंबाचा सुरुवातीचा मूड व आत्ताचा मूड काहीसा बदललेला दिसला. जोशात सुरू असलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या समारोपालाच Nilesh lanke गैरहजर होते. विशेष म्हणजे फक्त तीन चार तालुक्यात गेल्यानंतर या यात्रेचा समारोप झाला. पारनेर या स्वतःच्या तालुक्यातही यात्रा गेली नाही. मंगळवारी Nilesh lanke यांनी मी अजितदादांचा आज्ञाधारक कार्यकर्ता असल्याचे ठामपणे सांगितले. लोकसभेसाठी पक्षाने अद्याप विचारणा केली नसल्याचेही स्पष्ट केले. लंके अजितदादा गटात आहेत, अजितदादा महायुतीत आहेत. ही जागा भाजपला मिळण्यावर जवळपास शिक्कामोर्तबही झाले आहे. त्यामुळे लंके बंडखोरी करणार नाहीत हे त्यांनी स्पष्ट केलं. यापूर्वी राणीताई लंकेंनीही श्रीगोंद्यात बंडखोरी करणार नसल्याचे स्पष्ट केले होते.
आपण त्या दिवशी पाथर्डीमधून अ, प्रचाराला सुरुवात केली देवीच्या आशीर्वादाने. तर त्यानंतर तुम्ही जाहीर केलं की साहेब किंवा मी लोकसभेसाठी उमेदवार असेल, परंतु आता परिस्थिती अशी आहे की लोकसभेसाठी दावेदार म्हणून अ, सुजयदादा विखे यांचं तिकीट फिक्स मानलं जातं. तर तुम्हाला जर अ, उमेदवारी लढायची असेल तर एकतर शरद पवार गटात जावं लागेल किंवा अपक्ष, मग तुमचा निर्णय काय असेल त्यासाठी?
लोकांच्या मनात जे असेल ते नंतर होईल आणि पक्षश्रेष्ठ जे निर्णय घेईल तो निर्णय आमचा अंतिम राहील.
म्हणजे याचा अर्थ असा का की अ, तुम्ही बंडखोरी कराल की नाही?
नाही,
या सगळ्या प्रकरणानंतर खासदार सुजय विखेंविरोधात आता नेमके कोण हा प्रश्न राहतोच. या सगळ्या घटनांची पूर्वकल्पना असल्यामुळेच कदाचित खासदार विखेंनी कोणीही उमेदवार द्या, फक्त मला बिनविरोध करू नका असे कॉन्फिडन्सली सांगितले होते. शरद पवार गटाकडे विखे विरोधात आता फक्त प्राजक्त तनपुरे हेच नाव शिल्लक राहते. तनपुरेंनीही सुरुवातीला वेळ पडली तर लोकसभा लढवणार असल्याचे सांगितले असले तरी गेल्या आठ दिवसापासून तेही या विषयावर बोलले नाहीत. त्यामुळे महाविकास आघाडी काय निर्णय घेते, शरद पवार ही जागा काँग्रेसला सोडतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा विखेंविरोधात कोण असू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.